तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस तालुक्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी घेतली प्रशासकीय अधिकाऱ्यांची मुलाखत. पलूस तालुक्यातील 0 ते 18 वयोगटातील दिव्यांग विद्यार्थ्यांना सर्व प्रकारची शैक्षणिक मदत सहकार्य करण्यासाठी पंचायत समितीच्या दिव्यांग विभाग सतत प्रयत्नशील असतो. या विभागाकडील विशेष शिक्षक आपापल्या परीने उत्तम प्रकारची सेवा दिव्यांग विद्यार्थ्यांना देत असतात. दिव्यांग विभागाकडील विशेष शिक्षक विनोद आल्हाट आणि अमोल कोळेकर यांच्या संकल्पनेतून दिव्यांग सप्ताहानिमित्त अनेक अनोखे उपक्रमांतर्गत दिव्यांगांसाठी तालुक्यात राबवण्यात आले. यापैकी दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरेल असा एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. तो म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांची तालुक्यातील प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट, संवाद, मुलाखत. हा अनोख्या उपक्रमात दिव्यांग विद्यार्थ्यांनी पलूस तालुक्याचे तहसीलदार दीप्ती रिठे जाधव, पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने आणि पलूस पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे यांची भेट घेऊन दिव्यांग विद्यार्थ्यांनी त्यांची प्रकट मुलाखत घेतली. या दिव्यांग विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मुलाखतीत अधिकाऱ्यांनीही दिव्यांग विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने संवाद साधला. या उपक्रमामुळे तहसीलदार दीप्ती रिठे अत्यंत भारावून गेल्या आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांनी चहापान करून प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाबपुष्प देऊन आभार मानले. दिव्यांग मुलांसमोर तहसीलदारांनी मुलाखतीत आपला जीवनपट उलगडून दाखवला आणि प्रशासकीय अधिकारी होण्याचे स्वप्न दिव्यांग विद्यार्थ्यांनी बाळगावे असे आवाहन केलं. तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांच्या या धाडसाचे खूप कौतुक केले. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांचीही विद्यार्थ्यांनी मुलाखत घेतली. अरविंद माने यांनी या मुलाखतीत आपल्या आयुष्यातील प्रत्येक आठवणी दिव्यांग विद्यार्थ्यांसमोर सांगितल्या. तर गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे यांनी आपल्या मुलाखतीत प्रेरणादायी बाबी मुलांना सांगून दिव्यांग विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास बाळगून खूप अभ्यास करावा असे आवाहन केलं. या प्रसंगी मोराळे शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे, पत्रकार दीपक पवार, लेखक रघुनाथ चव्हाण, बौद्ध वसाहत शाळेचे उपक्रमशील शिक्षक सिराज सुतार, दिव्यांग विभागाचे विशेष शिक्षक विनोद आल्हाट, अमोल कोळेकर उपस्थित होते. या उपक्रमात पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूस, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 कुंडल आदी शाळातून सागर मासाळ, चैत्राली सकपाळ, मानसी माने, यश शिंदे, वेदांत पवार, निलेश धनवटे, संस्कार टकले या विद्यार्थ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात सहभाग नोंदवला.